तर मराठा आरक्षणासंदर्भात चर्चा करण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. या मात्र या बैठकीला काँग्रेस अनुपस्थितीत असल्याचं समजतंय. मराठा आरक्षणाच्या बैठकीला काँग्रेस अनुपस्थित आहे. बैठका सभागृहात घ्या, इतरत्र नको असं काँग्रेसचं म्हणणं आहे. सह्याद्री अतिथीगृहावरती ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. मात्र काँग्रेस या बैठकीसाठी अनुपस्थित आहे, कारण ही बैठक सभागृहामध्ये घ्या, इतरत्र घेऊ नका असं काँग्रेसचं म्हणणं आहे. तर काय घडलं सभागृहात पाहूयात.
मांडला माननीय उपमुख्यमंत्र्यांनी. अध्यक्ष महाराज, एकनाथ शिंदे साहेबांच्या काळातही एक मिटिंग झाली आणि उद्धव साहेब ठाकरे साहेबांच्याही अध्यक्षतेखाली एक मिटिंग झालेली होती, बरोबर आहे. पण त्यावेळेस अधिवेशन नव्हतं अध्यक्ष महाराज. आता आपण अधिवेशनाच्या कालावधीत आणि ह्या अधिवेशनाच्या कालावधीत ही मिटिंग घेतली जाते. आमची विनंती आहे, हा एक सेन्सिटिव्ह इश्यू आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं ओबीसी वर्सेस मराठा हा जो वाद निर्माण झालेला, हा वाद थांबला पाहिजे. आमची भूमिका ती आहे, स्पष्ट आहे. आणि त्याच्यामुळे ज्याप्रमाणे विरोधी पक्ष नेत्यांनी आणि जयंतरावांनी जी भूमिका मांडलेली आहे की माननीय मुख्यमंत्री मोदींनी एका गटाबरोबर चर्चा केली आणि एका उपमुख्यमंत्र्यांनी, आता तुम्हाला दुस-, तुम्ही एक उपमुख्यमंत्री, तुम्हाला किती माहिती आहे मला माहिती नाही, पण एका उपमुख्यमंत्र्यांनी एका गटासोबत चर्चा केलेली आहे. नेमकी हे सार्वभौम आहे आणि या सार्वभौम व्यवस्थेमध्ये याच ठिकाणी अगर चर्चा झाली तर महाराष्ट्राच्या जनतेला तीच अपेक्षा आहे की हा वाद एकदा मिटला पाहिजे. आणि म्हणून या सदनामध्ये विधानसभा चालू असताना समजा इथं चर्चा झाली तर निश्चितपणे अध्यक्ष महाराज याच्यातला चांगला मार्ग निघेल आणि हा मार्ग निघाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. त्यामुळे, अ, आमची विनंती सरकारने मान्य करावी आणि या सदनामध्येच माननीय मुख्यमंत्री मोदींनी आम्हाला सांगावं आणि त्यामुळे राज्याच्या जनतेला ही सगळी माहिती मिळेल. अध्यक्ष महाराज, आमचा कोणालाही विरोध नाही, आजच्या मीटिंगचा तो स्वाभाविकच विरोध नाही, पण या ठिकाणी चर्चा झाली तर.